काय कोणत्या तोंडाने तुम्ही आम्हाला सांगते की हिंदुत्व हिंदुत्व? मुळामध्ये तुमचं जे हिंदुत्व आहे ते बुरसटलेलं आम्हाला मान्य नाहीच आहे. तुम्हाला आम्ही सोडले, आम्ही हिंदुत्व सोडलेलं नाही, मी परत सांगतो. पण हा जो काही भ्रम निर्माण करतायत आणि मगाशी जे काय मी तुम्हाला सांगितलं की एकमेकामध्ये दगड मारायला लावायचे, इकडे बटेंगे तो कटेंगे, तिकडे बाटेंगे तो जितेंगे, म्हणजे काय चाललंय काय यांचं नेमकं? काहीतरी तुम्ही एक लाईन धरा ना. काय ते राजभवन, काय त्यांचा थाट, कशाला पाहिजे? राज्यपाल पदाचा अवमान जर त्या खुर्चीवर बसणारी व्यक्तीच करणार असेल तर तिचा मान सर्वोच्च न्यायालयाने काय ठेवायला पाहिजे ते दाखवून दिलेलं आहे की काय करायचं. 3 महिन्याच्या आत तुम्ही याच्यावरती निर्णय घ्यायला पाहिजे. मग राज्यपालांना कुठेतरी तुम्ही करा शिफ्ट आणि राजभवनच्या जागी छत्रपती शिवाजी महाराजांचा जाज्वल्य इतिहास सांगणारा एक प्रचंड छान मोठं स्मारक तिकडे उभं करा, ही शिवसेनेची मागणी आहे.
Bureau report, HN Network.